नमस्कार, जय श्रीराम, जय श्री गुरुदेव दत्त. मी जान्हवी आणि माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. आत्तापर्यंत आपण भगवद्गीतेतील पहिला अध्याय जो आहे की अर्जुन विषाद योग याची माहिती बघितली. आज आपण त्या शृंखलेमध्ये भगवद्गीतेतील दुसरा अध्याय जो आहे सांख्ययोग त्याची माहिती बघणार आहोत. आता याच्यामध्ये आपण पहिल्या अध्यायात बघितलं की अर्जुनाला विषाद होतोय, दुःख होत आहे, चिंता वाटते आहे की युद्धाचे काय परिणाम होतील. त्यावरचा उपदेश सांख्ययोग या अध्यायामध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनांना केला आहे, ज्यामध्ये श्रीकृष्ण सांगतात की आत्मा हा अमर आहे, फक्त शरीर नष्ट होतं, त्यामुळे तू चिंता करू नकोस, तू आपलं निष्काम कर्म करत राहा. तर त्यामध्ये या अध्यायामध्ये त्यांनी त्यांना सांगितलं आहे की आत्मा अमर आहे, आत्मा आणि ईश्वराचं खरं स्वरूप त्यांनी या अध्यायातनं अर्जुनांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर निष्काम कर्माचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि कर्तव्य पालन, की आपलं कर्तव्य तुझं जे आहे ते तू करतच राहायला पाहिजे, स्थिती कशीही असली तरी. आणि त्याचबरोबर मन हा हे स्थिर ठेवून शांत मनाने शांत आणि स्थिर मन ठेवूनच निर्णय घ्यायला पाहिजे, हे पण त्यांनी या अध्यायातनं अर्जुनांना सांगितलेलं आहे, उपदेश केलेला आहे. तर असा हा भगवद्गीतेतील दुसरा अध्याय सांख्ययोग.